आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ढोल वाजवता, मग 10 वर्ष का लागली याचं उत्तर द्या ना. मग 10 वर्ष का लागली निवडणुकीच्या तोंडावर? मला वाटतं महाराष्ट्राच्या अस्मितेचा हा लढा आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला लाचार सरकार लाभलंय ते पाहिल्यानंतर उभ्या देशात शिक्षण नीती म्हणून जी काही केंद्र सरकारनं घोषित केली त्या नीतीमध्ये असा कुठलाही विषय नाही की तिसरी भाषा शिकवली पाहिजे म्हणून. मग पळवाट काय काढतात? तर आम्ही तसं नाही केलं, अनिवार्य केलेलं नाहीये. तुम्हाला जे काय असेल ते तुम्ही दुसरे कुठले घ्या. का आम्हीही शाळेत शिकलो, 5वी पर्यंत मराठी शिकलोय आम्ही. मी व्यंकय्या नायडूंचं नाव घेऊन सांगतो, जे उपराष्ट्रपती होते आणि राज्यसभेचे चेअरमन होते, तेही मातृभाषेत शिक्षण घेतलं पाहिजे असा आग्रह करायचे. हे त्यांच्या लोकांसाठी त्यांचं नाव घेतलं बरं का. यांनी तर मराठीबद्दलचं काडीचं सुद्धा प्रेम भारतीय जनता पक्षातल्या कुणालाही नाही. मी अधिकारवाणीने सांगेन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा खासदार या नात्यानं अभिजात भाषा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या यासाठी गेली 10 वर्ष झगडणारा कोण, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा खासदार Arvind Sawant. त्यांचं एक पत्र दाखवायचं त्यांनी, माझी मी असंख्य पत्र दाखवीन, सभागृहात आवाज उठवला ते दाखवीन, त्यांच्या एका खासदाराने आवाज उठवलेला दाखवायचा. ढोल वाजवता, मग 10 वर्ष का लागली याचं उत्तर द्या ना. मग 10 वर्ष का लागली निवडणुकीच्या तोंडावर? निवडणुकीच्या तोंडावर मुंबईच्या रेल्वे स्टेशनची नावं बदलली म्हणून यांनी पोस्टर लावून एकेकाने स्वतःचे फोटो छापून टाकले. आज तागायत नावं नाही बदलली. नाना शंकर शेटांचं नाव देत नाही, मराठी अस्मिता. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नाव देऊन पुतळा उभारला जात नाही, मराठी अस्मिता. महाराष्ट्रातलं सगळे उद्योग निघून जात आहेत, मराठी अस्मिता, मराठी माणूस, maharashtra याच्यावर होणारा अन्याय. म्हणून आदरणीय उद्धवजी म्हणाले ते महाराष्ट्राचं अहित करणारे जे लोक आहेत त्यांच्याशी संबंध ठेवायचे. आणि मग पुन्हा महाराष्ट्राला जातीपातीत लढवणारे हे लोक, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आणि म्हणून तुम्ही जो काढलात GR काढताय, मग GR काढा ना. सक्ती आम्ही रद्द केली, यापुढे फक्त 2च विषय शिकवले जातील असं म्हटलं का सगळा विषय संपतो ना. पळवाट काढता का? बरं, आणखी दादा भुसे सांगतात की 10,000 शिक्षकांची भरती करणार. अरे आहेत त्यांना पगार द्या वेळेवर, रडतात ते शिक्षक. विना अनुदानित शिक्षा शाळेतील शिक्षकांचे हाल जाऊन बघा काय आहेत ते. बरं, गुजरातमध्ये तिसरी भाषा आहे का? नाही. मग मध्य प्रदेश हिंदी भाषिक राज्य आहे ते, बिहार, उत्तर प्रदेश, इथं तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत? जरा कळू दे ना देशाला.
का सक्ती करताय तुम्ही? आणि म्हणून हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा लढा आहे. आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे, आदरणीय राजसाहेब ठाकरे, आणखीन एक मोठी त्या विषयामुळे क्रांती घडलेली आहे. दोन बंधू एकत्र येत आहेत, त्याचा तिळपापड नुसत्या सारखे मीडियावर जाऊन दनादन दनादन खोटं नाटं सांगतात. हा ह्याच्या वेळी अरे पण GR दाखवा ना आमचा, आमचा GR दाखवा की आम्ही सक्ती केल्याचा. आम्ही सक्तीचा GR आहे, मराठी भाषा सक्तीचा GR आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना, भाषा मंत्री माननीय सुभाष देसाई साहेब असताना काढला गेला.